समोरच्या झोपाळ्यावर मानसी बसली, समोरच्या झोपाळ्यावर मानसी बसली.
समोर
मानसी काय डोहाळे पुरवू सांग तू खरोखरी.
मानसी काय डोहाळे पुरवू सांग खरोखरी.
मानसी काय डोहाळे पुरवू सांग तू खरोखरी. चहा नको मला कॉफी नको, चहा नको मला कॉफी, दुधाचा तर वासच नको, दुधाचा तर वासच नको.
नको चहा नको मला कॉफी नको, दुधाची तर वासच नको, दुधाचा तर वासच नको.
आता इथे काय जाऊ बाई, इथे जाऊ बाई, तुम्हाला काय होणार आता?
हा <laughs> लेक बाई. हा हे
लेकबाई गोल्ड स्पॉट पिण्याची ल आई गोल्ड स्पॉट पिण्याची लहर येई मला कधी कधी. मावशी गोल्ड स्पॉट पिण्याची लहर येई मला कधी कधी. समोरच्या झोपाळ्यावर कोण ग बसलंय, समोरच्या झोपाळ्यावर कोण ग बसलंय, समोरच्या झोपाळ्यावर मानसी बसली, समोरच्या झोपाळ्यावर मानसी बसली. मानसी काय झोप काय डोहाळे पुरवू सांग तू खरोखरी. मानसी काय डोहाळे पुरवू सांग तू खरोखरी. दही नको मला ताक नको, दही स्पर्शच नको, आईस्क्रीमचा नको.
नाही नको आईस्क्रीमचा तर.
वंसबाई बर्फाचा गोळा द्यावा खाया कधी कधी. वंसबाई बर्फाचा गोळा द्यावा खाया कधी कधी. समोरच्या झोपाळ्यावर कोण ग बसलंय, समोरच्या झोपाळ्यावर कोण ग बसलंय, समोरच्या झोपाळ्यावर मानसी, समोरच्या झोपाळ्यावर मानसी काय डोहाळे पुरवू सांग तू खरोखरी. मानसी काय डोहाळे पुरवू सांग तू खरोखरी.
छान.
गुलाबजाम तर स्पर्शच नको, गुलाबजामचा तर स्पर्शच नको. पतिराजा डोसा खाण्याची लहर येई मला कधी कधी.
तेच आवडतं का डोसा?
पतिराजा डोसा खाण्याची लहर येई मला कधी कधी.
बरोबर लागू पडणार गाणं.
समोरच्या झोपाळ्यावर कोण ग बसलंय, समोरच्या झोपाळ्यावर कोण ग बसलंय, समोरच्या झोपाळ्यावर मानसी बसली, समोरच्या झोपाळ्यावर मानसी बसली.
तसंच असतं मुलींना आता.
मानसी काय डोहाळे पुरवू सांग तू खरोखरी. मानसी काय डोहाळे पुरवू सांग तू खरोखरी. नाटक नको मला सिनेमा नको, नाटक नको मला सिनेमा नको, टीव्ही सिरियल तर मुळीच नको, टीव्ही सिरियल तर मुळीच नको. सख्यानो बागेत जाऊन खेळावे वाटते कधी कधी, बागेत जाऊन खेळावे वाटते कधी कधी. समोरच्या झोपाळ्यावर कोण ग बसलंय, समोरच्या झोपाळ्यावर कोण ग बसलंय, समोरच्या झोपाळ्यावर मानसी बसली, समोरच्या झोपाळ्यावर मानसी बसली. मानसी काय डोहाळे पुरवू सांग तू खरोखरी, मानसी काय डोहाळे पुरवू सांग तू खरोखरी.
छान.